मित्रांनो, पवारांचा शब्द ना शब्द खरा ठरला दिसलं नाही, पण मुंढ्यांचा कार्यक्रम घडून आणला. मुंढेंनी अति केलं, आज राजीनामा झाला नसता तर अजित पवार संपले असते. बीडचा बिहार झाला याचा विषय लावून धरला नसता तर आज मुंडे एक्सपोज झाले नसते. सुरेश धस, मीडिया, जरांगे देशमुखांना न्याय देण्यासाठी ऐंशी दिवस लढले. dhananjay munde नैतिकता समजून आधीच त्यांनी राजीनामा दिला असता तर आज शितोडे उडाले नसते. नेमकी घडलं काय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काय काय घडलं, कशा पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि या आठ आरोपींनी काय काय कारनामे केले हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले. उभा महाराष्ट्र हदाळलाय, उभा महाराष्ट्र शोक व्यक्त करतोय आणि dhananjay munde अजूनही खुर्चीला चिटकून बसलेत. हे पाहून अनेकांना विशेष वाटलं की वाल्मिक कराडचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड होता हे आधीच सांगितलं गेलं होतं, पण नाही, सरकारला पुरावे हवे होते. वाल्मिक कराड हा dhananjay मुंडेंचा डावा हात होता. वाल्मिक कराड सांगेल त्या इशाऱ्याने dhananjay munde चालतात. नक्की dhananjay munde सांगतील त्या इशाऱ्याने वाल्मिक कराड चालतो असे अनेक आरोप झाले होते. मात्र तरीही dhananjay munde म्हटले थांबा, माझ्या विरोधात पुरावे देऊ द्या. अजित पवार म्हटले थांबा, अजूनही माझ्या मंत्र्याविरोधात पुरावे हाताशी लागलेले नाहीयेत. फडणवीस म्हटले थांबा, अजित पवारांना काय ते ठरवू द्या. अहो, इथे एका माणसाची हत्या झाली, क्रूर हत्या झाली होती आणि तुम्ही पुरावे शोधतात. नैतिकता समजून dhananjay मुंडेंना राजीनामा देणं त्याच वेळी गरजेचं होतं, पण नाही, dhananjay मुंडेंना वाटलं सेटलमेंट झाली तर होईल, लावून धरता आलं तर धरलं जाईल आणि फडणवीस अजित पवारांचे खास आहोत, आपणही त्यांना काही काळामध्ये मदत केली होती, आपल्यालाही ते मदत करतील आणि आपल्यावरती पांघरून टाकतील. पण अति झालं तिथे माती होते. पापाचा घडा भरल्यानंतर काहीही करता येत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. कारण करुणा मुंडे यांनी केलेले आरोप आणि त्यांच्याकडे केले गेलेले सरासर दुर्लक्ष, चित्रा वाघ असतील किंवा भाजपाचे अनेक लोक जे कुठेही महिलेवरती अन्याय अत्याचार झाला तर त्या त्यांच्यावरती आवाज उठवायचे, पण dhananjay munde यांच्या केसमध्ये गप्प होते. कारण व्हाईट कॉलरवाल्या अंगावरती जर एकदा शितोडं उडाले तर ते पुसणं कठीण होतं. हे ओळखूनच हे सगळं घडलं गेलं का असे प्रश्न तयार झालेत. देवेंद्र फडणवीसांनी थेट dhananjay munde यांनी राजीनामा दिलाच पाहिजे असे आदेश दिल्याची माहिती समोर येते. मग पुढे जाऊन प्रश्न तयार होतोच ना की जर dhananjay मुंडेंचा राजीनामा द्यायचाच होता तर तो आधीच का घेतला गेला नाही? ऐंशी दिवस एकाच केसचा तपास होत होता. वाल्मिक कराडला कसं वाचवलं जाऊ शकतं? वाल्मिक कराडचं समर्थनार्थ मोर्चे निघाले होते. वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ लोक रस्त्यावर उतरले. अहो, हा महाराष्ट्राचा बिहार झालाय. वाल्मिक कराड हाच सूत्रधार होता. जर मीडिया ट्रायल झाली नसती तर वाल्मिक कराड सोबतच तुमच्या गळ्यापर्यंत लोकांचे हात पाहिजेत.
म्हणजेच तपास यंत्रणेचे हात पोहोचले पाहिजे होते. असा या पद्धतीने बीडमध्ये कोणी खंडणी दिली नाही त्याला दबाव जा दाबलं जातो, ते तुमच्या आशीर्वादाने घडू शकत घडू शकतं असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेत. आज धनंजय मुंडे फडणवीसांकडे राजीनामा देणार अशी बातमी आत्ताच ही बातमी आली होती, कारण तोपर्यंत समोर येते, पण तुम्हाला असं वाटलं नाही की खूप उशीर झालाय आणि खूप जास्त पुलाखालून पाणी गेलंय. नाहीतर तुमचं तुम्हीच सांगा, आज बीडमध्ये जे जे घडलंय ते बघितल्यानंतर या अगोदर काय काय घडलं असेल याचा विचार करणं सुद्धा कठीण आहे. व्हाईट कॉलरवाल्या नेत्यांना ओळखून अवघड आहे, पण जर लोकांनी, जनतेने आणि मीडियाने जर मनावर घेतलं तर कुठल्याही गोष्टीचा शेवट होऊ शकतो हे सिद्ध झालंय. खऱ्या अर्थाने आज संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली असेल. विचार आला नाही की संतोष देशमुख यांची मुलगी आणि मुलगा ती वैष्णवी ऐंशी दिवसापासून तोंड देते. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख ढाय ढाय रडत आहेत आणि खरं तर सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले पाहिजे. सुरेश धस यांनी जर शेवटपर्यंत हा विषय लावून धरला नसता तर सरकारमधीच आमदार असून जर धनंजय मुंडेंच्या विचारात शेडू ठोकला नसता तर लिहून द्या, आज या प्रकरणाचा शेवट होत नव्हता. दिवसाला नसला तरी सुद्धा आणखीन एक गोष्ट लिहून द्या की शरद पवार यांनी या केसमध्ये सर्वात महत्त्वाचा एक ॲक्शन घेतली होती. पवारांनी संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेणं, त्यातच सर्व काही आलं आणि पवारांनी केलेला तो एक शब्द जो खरा ठरला, धनंजय मुंडे लायकी नसलेला माणूस या शब्दामध्ये शरद पवारांनी धनंजय मुंडे यांच्या बाबत वक्तव्य केलं होतं.